लिफ्टमध्ये अडकल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना नेमकी का घडली? अशी दुर्घटना पुन्हा घडू नये म्हणून काय उपाययोजना करायला हव्यात? पाहूया हा Special report.
ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, पण ती दाखवणं आणि पालकांचे डोळे उघडणं गरजेचं आहे. याच लिफ्टमध्ये अडकून 12 वर्षांच्या एका चिमुरड्याचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना घडली Pimpri चिंचवडच्या या Ram smriti society. 2014 सालची ही इमारत आहे, पण या इमारतीतली लिफ्ट जुन्या पद्धतीची होती. लिफ्टला बाहेर सेफ्टी डोअर तर आतल्या बाजूला लोखंडी पत्र्याचं Sliding door आहे. याच लिफ्टमध्ये खेळताना 12 वर्षांच्या Amay phadtareचे पाय स्लायडिंग डोअरमध्ये अडकले आणि लिफ्ट सुरू झाली.
प्रत्यक्षात सर्वांनी पाहिलं तेव्हा अमयचे पाय तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मधोमध फसले होते. चेहरा चौथ्या मजल्यावरती होता. अशा परिस्थितीत अमय मदतीची याचना करत होता. पोटच्या मुलाला वाचवण्यासाठी आई वडील सुद्धा अतोनात प्रयत्न करत होते. अशात बराच वेळ निघून गेला. दरम्यानच्या काळात अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आले, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता.
पालकांनी जर सुरुवातीचे प्रयत्न जर डायरेक्ट अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर त्याचे जीव वाचवू शकले असते का?
हो, जरूर. त्या टाइमला आम्ही लगेच कारण की जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्यामार्फत आम्ही ते त्याच पद्धतीने आम्ही तिथं वर्क केलं आणि लगेच आम्ही जसं पोचल्यानंतर 10 ते 15 मिनिटात आम्ही ते रेस्क्यू करून आम्ही दवाखान्यामध्ये दाखल केलं.
त्याआधी किती वेळ?
त्यांनी प्रयत्न केले, कारण की डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेच त्यांना, कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते. आपल्याकडं इक्विपमेंट्स आहेत, त्या आपण त्या साहाय्याने काम करू शकतो. तर आपण लगेच करून त्यांना तेवढं जीव वाचला असता मुलाचा.
या प्रकरणाचा Pimpri चिंचवड पोलिसांकडून तपास सुरू आहे.
Dighi police स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून पुढील तपास Dighi police station मार्फतीने करण्यात येत आहे.
परंतु पाहिलं तर लिफ्टची काय कमतरता होती का त्या ठिकाणी? सेन्सर बंद होते का काय काय नक्की त्या तपासात किंवा दोषीवर कारवाई काय करणार, काय करणार?
घटनेच्या अनुषंगानं तांत्रिक जो तपास आहे तो तपास करण्यात येत आहे.
घडलेली घटना धक्कादायक आहे आणि पालकांच्या डोळ्यात अंजन घालणारी.
लिफ्टमध्ये प्रवास करताना शक्यतो लहान मुलांना एकटे सोडू नका, कारण लहान मुलांना पहिली गोष्ट म्हणजे लिफ्टमध्ये बसल्यानंतर एक त्यांना ते आकर्षण असतं लिफ्टचं, की खाली वर जाणं किंवा खाली जाणं, हे आकर्षणापोटी बऱ्याचशा गोष्टी करू शकतात. त्यांच्याकडून इमर्जन्सी दाबला जाऊ शकतो किंवा इमर्जन्सी कधी कधी काही कंडिशनमध्ये असं होतं की त्या लिफ्टचा जो ARD मोड असतो, ऑटोमॅटिक रेस्क्यू मोड असतो, तो कधी कधी ओपन होऊन लिफ्टचे दरवाजे उघडू शकतात.
गेलेल्या अमयचा जीव परत येणार नाही, मात्र अशा प्रकारच्या घटना पुन्हा कधीच घडू नये यासाठी पालकांनी आणि सोसायटीनंही खबरदारी घेणं गरजेचं आहे. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.